परिमंडळ ड विभागात भ्रष्टाचाराचा महापूर, तक्रारीकडे प्रशासनाचे दुर्लक्ष, नागरिकांचा एक दिवसीय लाक्षणिक उपोषण. सोलापूर परिमंडळ ड विभागामध्ये शासकीय नियमांचा भंग करून एकाच कुटुंबातील तसेच एकाच संस्थेच्या नावावर अनेक दुकाने मंजूर करण्यात आली असल्याचा गंभीर आरोप उपोषणकर्त्यांनी केला आहे.
शहर अन्नधान्य अधिकारी कार्यालय यांच्या अ, ब, क, ड असे चार झोन आहेत. त्यातील ड झोनमधील परिमंडळ अधिकारी
याबाबत परिमंडळातील अधिकाऱ्यांनी नियमाप्रमाणे तपास न करता खोटा अहवाल तयार करून तो पुरवठा विभागाकडे सादर केला जात असल्याचे समोर आले आहे.
दो महीने का माल दे, एक महीने का माल खराब. शहर अन्नधान्य वितरण अधिकारी कार्यालय सोलापूर यांच्या आधिपत्याखाली अ, ब, क, ड असे चार झोन आहेत. त्यातील ड झोनमधील परिमंडळ अधिकारी आणि पुरवठा निरीक्षक यांनी एकापेक्षा अनेक रेशन दुकाने व्यक्तीच्या नावाने आहेत, एकापेक्षा अनेक रेशन दुकाने संस्थेच्या नावाने आहेत. त्यांची तपासणी करताना ते शासकीय नियमाची पायमल्ली करून तपासणी करतात आणि खोटा रिपोर्ट पुरवठा विभागाला देतात. तसेच एकाच व्यक्तीच्या नावाने दोन रेशन दुकान आहेत, व्ही टी शेख नावाच्या. तो एक व्यक्ती एका वेळेस दोन रेशन दुकान कसं चालवू शकतो? आणि पुरवठा खात्याचाच नियम आहे, वैयक्तिक जर रेशन दुकान असेल तर शॉप मॅनेजर नेमता येतो. मग हा यांचा खोटा रिपोर्ट कसा काय दिला पुरवठा निरीक्षक आणि पुरवठा अधिकारी? म्हणून पुरवठा निरीक्षक आणि पुरव ड विभाग, परिमंडळ अधिकारी ड विभाग यांची खातेनिहाय चौकशी करावी आणि खातेनिहाय चौकशी करत असताना त्यांना सक्तीच्या रजेवर पाठवावे आणि जोपर्यंत त्यांची चौकशी पूर्ण होत नाही त्यांना कोणत्याही शासकीय रकमा अदा करू नये. तसेच पुरवठा अधिकारी आणि पुरवठा निरीक्षक काय करतात, रेशन दुकानदार जे आहेत त्यांना त्यांनी मोदी साहेबांनी जे भारत देशामध्ये अन्नधान्यापासून कोण वाच वंचित राहू नये म्हणून मोफत अन्नधान्याची योजना चालू केली, पण हे रेश काही रेशन दुकानदार खोबरा तेल, चहापत्ती, वॉशिंग पावडर घेतल्याशिवाय अन्नधान्य देत नाही. म्हणून या रेशन दुकानदारावर आणि परिमंडळ अधिकारी ड विभाग आणि पुरवठा निरीक्षक ड विभाग यांच्यावर तातडीने सक्तीची कारवाई करावी आणि यांना जर कोणता अधिकारी पाठीशी घालत असेल तर त्यांना तात्काळ निलंबित करावे.